ज्येष्ठ नागरिकांचे संचालक आणि बंधू आणि भगिनींनो, आज खऱ्या अर्थाने जो लंडनमध्ये सोहळा झाला तो जो आनंद आहे तो आज आनंद मला इथे उपभोगायला मिळतो. कारण आपल्या माणसाने, जसं आता आमदारांनी सांगितलं, आपल्या माणसाने केलेला सत्कार हा नेहमी स्मरणीय असतो. सत्कार म्हणजे काय, तर सत्कार ही जबाबदारीची जाणीव करून देणारा एक मोटिवेशन प्रकार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण एखादा काम करतो, उत्कृष्ट कामगिरी करतो आणि त्या कामगिरीचा आपल्याला कुठेतरी थाप मिळते आणि ती थाप याच्यासाठी मिळते की यापुढेही आपण भावी पुढील आयुष्यामध्ये याच्यापेक्षा अनेक पटीने असे जास्त काम करण्याची एक जबाबदारी आज आपल्या येऊन ठेवते. खऱ्या अर्थाने समाज हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. आपण त्याचं काहीतरी देणं लागतो. आपल्या विकासाबरोबर समाजाचा विकास करणाऱ्यांची जे योगदान देतात त्यांचा सन्मान नेहमी होत असतो. खऱ्या अर्थाने आम्ही गेले पंचवीस वर्षापासून अध्यात्माचा प्रचार आणि प्रसार करतो. मग तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळे उपक्रम आम्ही वेगवेगळे उपक्रम आम्ही रा राबवले आहेत. मग त्यामध्ये शाळांना मदत असेल, गोरगरिबांना मदत असेल, स्वच्छता मोहीम असेल, मेडिकल कॅम्प्स असतील, ब्लड डोनेशन कॅम्प असतील, अवयवदान असेल, देहदान जागृती असेल, भ्रष्टाचार निर्मूलन असेल, पर्यावरण जागृती असेल, वेगवेगळ्या अशा सामाजिक कार्यामध्ये आम्ही सहभाग घेतला होता आणि त्यामध्ये विविध रूपाने असे काम केले होते. आणि आध्यात्मिक आणि सामाजिक या दोन्हीची बांधिलकी म्हणून World Book of Record London येथे आमची नोंद करण्यात आलेली आहे आणि तो पुरस्कार ब्रिटिश पार्लमेंटमध्ये ठेवण्यात आला होता आणि त्या याचं आम्ही भारतातर्फे आम्ही प्रतिनिधित्व केलं होतं आणि त्या लंडन येथे झालेल्या समा सभा समारंभात आम्हाला तो स्वीकार करण्यात आलेला आहे. खरं तर ही सामाजिक बांधिलकी जपत आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे हेत होत आहे. त्यामध्ये मग राजमान्य म्हणतात ना, राजमान्य वाटेकडे पाठ फिरवून विक सेवा विकासाचं कार्य करण्याचा हा कळवळा आहे. वसुधैव कुटुंबकम, वसुधैव कुटुंबकम म्हणजे काय? वसुधा म्हणजे पृथ्वी, तर ही पृथ्वी एक कुटुंब आहे आणि म्हणून जगातील सर्व मंडळी हे एक कुटुंबाप्रमाणे राहावेत. खरं तर आम्ही आता लंडनला गेलो होतो, जसं आता बऱ्याच लोकांना माहिती आहे की लंडन म्हणजे ब्रिटिशांनी किंवा इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं होतं, परंतु कसं असतं की काही काळ असतो, तो काळ बदलत असतो. आज आपण एकविसाव्या शतकामध्ये आहे. एकविसाव्या शतकात शतक हे खऱ्या अर्थाने आधुनिक विकासाचं शतक आहे आणि भारत त्यामध्ये अग्रेसर करत आहे. नरेंद्र मोदींचे जे स्वप्न आहे तर दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारताला विश्वगुरू करण्याचं जे स्वप्न आहे ते नक्कीच साकार होईल. कारण आम्ही आमचा हा आत्ता आठवा दौरा आहे. आठ आठ देशामध्ये आम्ही जाऊन आलो आहे. त्यामध्ये Taiwan, Japan, Korean, Germany, Dubai, Malaysia आणि आता यू केमध्ये अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये आम्ही, वेगवेगळ्या देशामध्ये आम्ही जाऊन आलो. आणि ज्यावेळेस पूर्वी आपण जात होतो देशामध्ये त्यावेळेस भारताकडे गरीब देश म्हणून बघितला जात होतो, परंतु आज मोदींच्या नेतृत्वाखाली जगामध्ये भारताची प्रतिमा फारच उंचावली आहे. भारताकडून आलेला माणूस आणि तो फार श्रेष्ठ आहे, ज्ञानी आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्याची उलाढाल वाटचाल चाललेली आहे. म्हणून भारताला नक्कीच एक जगामध्ये आपल्याला स्थान मिळायला सुरुवात झालेली आहे. आता ही सुरुवात आहे, परंतु तो शेवट हा दोन हजार सत्तेचाळीसच्या शंभराव्या वर्ष वर्षनिमित्त नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. कारण मेक इन इंडिया आपण बघतो की आत्ताच मोदींनी पण एक हे केलं होतं की स्वदेशी स्वदेशीची वाटचाल, स्वदेशीच्या वाटचालासाठी मोदींनी आपल्यासारख्या सर्व सर्वसामान्य माणसांना जी एस टीची सवलत पण त्यांनी चालू केली. का केली? कारण स्वदेशीचा जास्तीत जास्त व्यापार व्हायला जा झाला पाहिजे, विक्री झाली पाहिजे, स्वदेशीचं अवलंबन आपण सर्वांनी केलं पाहिजे, म्हणून हा जी एस टीचा कर आपल्या सरकारने कमी केलेला आहे. आणि ती खरंच स्वाभिमानाची गोष्ट आहे. कारण मेक इन इंडिया म्हणजे आपल्या जसं प्रत्येकजण प्र जसं आता आम्ही लंडनमध्ये गेलो त्यांना त्यांच्या देशाचा अभिमान आहे, तसाच आपल्यालाही आपल्या देशाचा अभिमान आहे. तो एकेकाळी आम्ही जायचो तर त्यावेळेस तिथे काय असायचो परदेशामध्ये जाताना, आपले जे आता मॉल बघतो किंवा आपले जे आता ब्रिज बघतो किंवा वेगवेगळ्या बिल्डिंगी बघतो, त्यावेळेस आम्हाला फार कुतूहल वाटायचं. पण आता तसे नाही आहे. आता तीच सगळी स्थिती आज आपल्या भारतामध्ये आहे. भारत भारतामध्ये सुद्धा मेट्रो आहे. आज आम्ही तिथे गेलो लंडनमध्ये, तर तिथं आम्हाला मेट्रो पाहायला नाही मिळाली. तिथं सगळं साधारणतः सगळ्या बसेस आणि